रॉगिंग विरोधी जनजागृतीसाठी माणिकचंद पहाडे लॉ कॉलेज, छत्रपती संभाजीनगर येथे 7 दिवसांचा रॉगिंग विरोधी सप्ताह साजरा करण्यात आला. या निमित्ताने विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रमांचे आयोजन सुद्धा करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर येथील माणिकचंद पहाडे लॉ कॉलेजमध्ये रॉगिंग विरोधी सप्ताह मोठ्या उत्साहात पार पडला. सलग 7 दिवस विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनपर व्याख्याने व जनजागृती उपक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी पारितोषिक वितरण सोहळाही संपन्न झाला. यावेळी विद्यार्थी मित्र मंडळांचे संचालक डॉक्टर कैलास अंभोरे यांनी रॉगिंग संदर्भात मार्गदर्शन केले. विद्यार्थिनींनी संवेदनशील राहून आपले मत धाडसाने व्यक्त केले पाहिजे, असे त्यांनी मत व्यक्त केले. यावेळी क्रांती चौक एपीआय आत्माराम घुगे, लोकमत टाइम्सचे उपसंचालक सुधीर पेंडगेवार यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला प्राचार्य डॉक्टर प्रतिभा गिरभाने, प्राचार्य श्री किशन मोरे, डॉक्टर अर्चना कोतपाले, शशिकांत शिरसाट, साक्षी बागुल यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज एक्सप्रेससाठी छत्रपती संभाजीनगरवरून निलेश पवार यांची रिपोर्ट.
जनजागृती करावयाचा प्रयत्न आम्ही करतो, आम्ही जनजागृती करावयाचा प्रयत्न आम्ही करतो. आणि रसिक जनांना वंदन करणी
कॉलेज ज्ञानाचं मंदिर, स्वप्नांचं घर, जिथे आपल्या आयुष्याची सुरुवात होते, आपलं आयुष्य घडतं. एवढंच काय तर कधी कधी बिघडतं देखील. आणि त्याचंच कारण म्हणजे या महाविद्यालय परिसरात होणारं आपलं मानसिक खच्चीकरण, अर्थात रॅगिंग. आणि अगदी याच विषयावर आम्ही माणिकचंद पहाडे विधी महाविद्यालयाचे विद्यार्थी सादर करत आहोत एक नाट्य.
माणिकचंद पहाडे विधी महाविद्यालयाचे विद्यार्थी प्रस्तुत करत आहोत
विषय आहे रॅगिंग, एक थांबवलेलं युद्ध, सुरू केलेली माणूस.
सुरू केलेली माणूस.
जेव्हा आपण शाळेत जातो, अर्थात तिथे आपण वाचायला शिकतो, बोलायला शिकतो, पण महाविद्यालयात गेल्यावर खऱ्या अर्थाने आपण आयुष्य जगायला शिकतो. आणि मग जेव्हा आपण इथे जगण्यासाठी येतोय, तिथे आल्यानंतर सुद्धा आपल्या स्वप्नांना कशा पद्धतीने पंख फुटतात आणि त्या स्वप्नांचं काय होतं, अगदीच आपण बघूया.
अरे वा, आज माझा कॉलेजचा पहिला दिवस. मी खूप जास्त एक्सायटेड आहे. आईचं स्वप्न पूर्ण करायचंय. मला एक लॉयर व्हायचंय. नवीन कॉलेज असणार, ते नवीन क्लासरूम, नवीन फ्रेंड्स, खरंच खूप मजा येणार आहे.
हाय.
हॅलो.
New admission?
हो, तू सुद्धा?
हो, माझी PLLB first year.
अरे, आपण एकाच वर्गात असणार आहे.
बा अदब बा बोलायचा. हमारे सीनियर्स पधार रहे हैं.
नवीन पात्र दिसते.
नवीन पात्र.
ए, इकडे बोलले त्याला. ए, इकडे इकडे.
फुलझडे, काय नाव तुझं? काय काय नाव तुझं?
वेदिका.
थांब, पहिले याला बोलू, आपला माणूस दिसतोय. नाव काय पिल्ल तुझं? ओम. नाव पूर्ण, नाव पूर्ण.
ओम राऊत.
पप्पा.
ओम विलास राऊत.
अच्छा,
हे तुम्हाला डान्स पाहिजे का?
हा ना.
हे थांब, तुझ्या आवडतीचं गाणं घ्यायचं का आज?
मुन्नी बदनाम हुई.
ती थांब, ती ओढणी दाखव, ओढणी दाखव.
बॅग काढा, बॅग.
बॅग काढा.
हे थांब, हिला काही सांगितलंच नाही. तुझा आवाज चांगला आहे का?
नाही.
हा, मग हिलाच गाणं म्हणायला लावायचं. चला, बॅग काढा, चला.
चल गाणं म्हण, चल.
मुन्नी, ए, मन गाणं.
गाणं म्हण.
नाच.
बोल, बोल, जोरात बोल.
अरे नाच, अरे नाच.
बोल.
नीट म्हण ना गाणं.
जोरात बोल.
थांब, तू इकडे हो रे.
बोल. काय येतं तुला?
हिला काहीतरी शिक्षा.
काय येतं तुला? मला मला शायरी.
अरे बस खाली बस.
शिट. आता काय करतो माहितीये का? आमच्या रॉकी बायला प्रपोज.
आईला.
पहला खुमार नया प्यार है, नया.
रॉकी भाई लागले.
ए, मी काय प्रपोज वपोज नाही करणार आहे तुम्हाला. ए, डोळे खाली, डोळे खाली.
ए रॉकी भाईला
या कॉलेजमध्ये, हा ना,
हिचं काहीतरी करावं लागतंय भैया.
या कॉलेजमध्ये राहायचं ना, नीट बोलायचं, डोळे खाली करून चल.
ही मस्ती वाटते? ही मस्ती नाही तर तो एक गुन्हा आहे. या पद्धतीने, अशा पद्धतीने जर आपण आपल्या ज्युनियरशी बोललो तर त्यांच्यासोबत फक्त शारीरिक नाही तर मानसिक खच्चीकरण देखील होतं. मग बघूयात पुढे काय होतंय ते.
काय विचार करून आले होते मी रे या कॉलेजमध्ये की एक माझ्या आईचं स्वप्न पूर्ण करेल, आणि इथे चाललंय काय? रॅगिंग घेत आहे सगळे सिनियर्स आपली. अरे, त्या कॉलेजच्या बाहेर बोर्ड लावलाय अँटी रॅगिंग म्हणून, की इथे रॅगिंग होत नाही. बघितलं, सकाळ सकाळी आल्या आल्या काय केलं या सिनियर्सने. बस, पुरे झालं, नको आता मला, नाही सहन होत काही.
अरे काय झालं वेदिका?
तू पाहिलं ना सकाळी काय केलं त्या सिनियर्सने?
हो माहितीये मला, जे तुझ्यासोबत झालं ते माझ्यासोबत सुद्धा झालं ना. पण असं रडून हरून काय फायदा होणार? मला माहिती आहे, रॅगिंग हे गुलामीचं प्रतीक आहे, जे विद्यार्थ्याकडून त्याचं शैक्षणिक आयुष्य हिरून घेण्याचा प्रयत्न करतं. अगं पण आपल्या आयुष्यात अशा छोट्या मोठ्या गोष्टी होतच राहतात, काही होतच राहतात आणि या गोष्टींना विसरून मागे सोडून आपल्याला पुढे जावं लागतं. ते आपले सिनियर्स आहेत, त्यांचं वागणं आपल्याला सहन करून घ्यावंच लागेल.
अरे काय सिनियर्स आहेत, सिनियर्स आहेत म्हणून माणुसकी सोडली का त्यांनी? खरंच माणुसकी संपली आहे यांच्यातली.
सूरज ना बदला, चांद ना बदला, ना बदला रे कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान. अशा पद्धतीने जर एखाद्या मुलीचा माणुसकीवरचा जर विश्वासच उडून जात असेल तर मग काय फायदा या सिनियर्सला, काय फायदा त्या खोट्या रॅगिंगला? काहीच नाही. मग अशा पद्धतीने जेव्हा तिचे मानसिक खच्चीकरण होतंय, ती तिचं करिअर देखील सोडून जाण्याचा विचार करू शकते, हे कॉलेज सोडून जाण्याचा विचार करू शकते. मग आता बघूयात पुढे काय होतं. हे थांबतंय की असंच चालू राहतंय? अरे हो, आज आपल्याला असाइनमेंट सबमिट करायची आहे बरं, विसरू नकोस.
अरे हो बाबा, सध्या बरोबर.
अरे
इकडे ए, शांत बसायचा, आपला विषय नाही.
वहिनी, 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 रॉकी भाई.
त्या दिवशी त्यांची शिक्षा राहिली बाबा.
शायरी बोलली
आपला खेळ राहिला मेन.
हिनं आपला दिल दुखवला, हिला तर शिक्षा झाली पाहिजे.
प्रपोज नाही मारला.
याला उठबशा मारायला लावायचं.
मग मारा लोमिशे.
इकडे उठबशा मार.
चल रे.
ए, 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 अरे काय चाललंय काय?
काय आलं?
तुम्हाला काही मजा वाटायला लागली का?
अरे आपलं नेहमीच आहे.
आपला रोजचा आहे दादा.
अरे या माझ्यामुळे कित्येक विद्यार्थ्यांच्या आयुष्याचं नुकसान झालंय माहितीये का?
आपण तुम्ही तर शिकवलं.
आहे गप्प आहे. तुम्हाला सर सांगते तेच आहे का आता?
अरे ए, काय चालू आहे? काय अवतार करून ठेवलाय तुम्ही? आयडेंटिटी कार्ड कुठे तुमचे? यासाठी तुम्ही कॉलेजला येता का? भक्ती, तू मुलगी आहे ना, तुला किती वेळा सांगितलं यांच्यासोबत राहत नको जाऊ, हे रॅगिंग करताय. तू पण यांच्यातच जाते, याच्यासाठी तुम्ही कॉलेजला येता का? अरे तुम्ही विधी महाविद्यालयाचे मुलं, तुम्हाला समजायला पाहिजे.